नमस्कार, mummy chi recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी कोबीची भाजी बनवणार आहे. चला मग दाखवते तुम्हाला. भाजी बनवायला लागणारे साहित्य, हे कोबी आहे, chanychi dal, अद्रक, लसूण, वाटण, मीठ, तेल, हळद, राई, जिरा, कोथिंबीर, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची आणि कांदा. चला मग दाखवते. चला सगळ्यात पहिले मी गॅस चालू करते. तेल गरम करायला टोप ठेवलाय. जिरा टाकलाय आणि ही मिरची टाकते. हे कढीपत्ता आणि हा कांदा. हे टोमॅटो, जिरा, मोहरी, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो आणि कांदा. हे आता जरा आपल्याला शिजून द्यायचं आहे. अद्रक, लसूण, कांदा आता आपल्याला जरा कलर चेंज होतोपर्यंत शिजवायचं आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. यांना सगळ्यांना शिजून द्यायचं आहे आपल्याला. आपला कांदा मस्तपैकी शिजलाय, टोमॅटो शिजलाय, बघू शकता. आता याच्यात आपल्याला एक छोटा चमच हळद टाकायची आहे. मिरची टाकलेली आहे, मसाला टाकायचा नाही. त्याच्यात ही chanychi dal टाकायची आहे. कोबी आणि chanychi dal करायची आहे ना. हे अशी जरा ढवळून घ्यायची. त्याच्यानंतर आता आपल्याला हे कोबी टाकायचं आहे.
हे सगळं मिश्रण एक जीव करायचं आहे. बघू शकता तुम्ही, त्याच्यात मी मसाला टाकला नाही आहे, लाल तिखट, फक्त मिरचीवर आणि हळदीवर. आम्हाला जास्त मसाला नाही आवडत. तुम्हाला मसाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा, एकजीव आपली भाजी झालेली आहे. थोडासा पाणी टाकायचं आहे. chanychi dal शिजली पाहिजे ना, थोडासा टाकलाय. आता याच्यावर ताट ठेवायचं आहे. हे असं ताट ठेवायचं, त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे. ह्याला आता वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला आणि गॅस बारीक करायची. मीठ आणि वाटण नंतर टाकायचं आहे. चला मग आता झाले का बघू. हे बघा, थोडं पाणी टाकलं त्याच्यात chanychi dal शिजायला. आपण शिजले का बघू. हे बघा, अर्धी शिजायची आहे, अर्धी झालेली आहे. तर याच्यात आपण मीठ टाकू. मीठ टाकल्याच्या नंतर वाटण टाकायचं आहे आपल्याला.
मम्मी, या वाटणमध्ये काय टाकलं असं?
खोबरं, कोथिंबीर, खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण येतो.
अजून तो एवढं पान हे कसं झालं?
पातळ पाणी टाकलंय जरा वाटायसाठी. त्याच्यात आपल्याला लागेल तेवढंच वाटण टाकायचं आहे, त्याच्यात जास्त नाही टाकायचं. खोबरं भाजलेलं आणि त्याला कापून घेतलं आणि कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. हे बघा, तर 5 मिनटं फक्त आपल्याला ठेवायचे आहे. मीठ टाकलंय, वाटण टाकलंय, शिजायला झाकणं देऊन ठेवायचं. हे पाणी असं वरतीच ठेवायचं ताटाच्या आणि गॅस जरा बारीक करायची. बारीक गॅसवर पटकन होऊन जाते. चला आता भाजी झाली. हे बघा, भाजी मस्तपैकी झालेली आहे. chanychi dal पण आपली शिजलेली आहे आणि भाजी पण झालेली आहे. त्याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि गॅस बंद करायची. आता आपली भाजी कोबी आणि चण्याची डाळ रेडी झालेली आहे. चला मग जेवायला.